नमस्कार, अबुजर हुसेन, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मीडिया संयोजक. आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहे. यात रामटेकचे किड्स कॉलेजचेही विद्यार्थी आज एकत्रित आलेले आहे आणि वेगवेगळ्या कॉलेजचे विद्यार्थी आहे. नागपुरातीलही Priyadarshini college of engineering, Gaikwad Patil college of engineering इथले विद्यार्थी वारंवार आम्ही विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांसोबत बोलतानाही आम्ही यांना आपली प्रॉब्लेम सांगितली आहे. यांना 10 वेळा सांगितलं आहे की आम्ही जेव्हा रिव्हॅल्युएशनला पेपर टाकतो तेव्हा आमचे मार्क वाढून जातात एकदम. मग आधीच पेपर चेकिंग करताना, आधीच पेपर तपासताना यांच्याकडून का चुका असं होतात आणि हे चुका जेव्हा होतात तर तेव्हाच त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही? जेव्हा आम्ही रिव्हॅल्युएशनला पेपर टाकतो आणि एकदम 16 मार्क वाढून जातात आमचे, 20 मार्क वाढून जातात आणि तेव्हा जेव्हा आम्ही परीक्षा नियंत्रक साहेबांकडे निवेदन घेऊन येतो तेव्हा ते सांगतात की आत्ता आम्ही कारवाई करू. म्हणजे आधी तुम्ही का कारवाई करत नाही? आधी अशी चुका का घडत राहतात? आणि आज तर परीक्षा नियंत्रक साहेबांनी डायरेक्ट असं म्हटलेलं आहे, यात परीक्षा विभागाची काहीच चुकी नाही. आणि जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी, मी स्वतः त्यांच्यासोबत जेव्हा बोलायला गेलो होतो तर तेव्हा त्यांनी डायरेक्ट कॉलरवर हात टाकला आहे आज. आणि यामुळे आज परीक्षा नियंत्रक साहेबांच्या आम्ही राजीनाम्याची मांग करत आहोत. आमचे काही डेलिगेशन, आमचे काही विद्यार्थी कार्यकर्ता आतमध्ये गेले आहे, ते साहेबांसोबत बोलत आहे. आत्ता जर आमची प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली नाही, जोपर्यंत आमची प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत हे विद्यार्थी इथून उठणार नाही किंवा साहेब जोपर्यंत राजीनामा देणार नाही तोपर्यंत विद्यार्थी हे इथून उठणार नाही आहे. हे आंदोलन तसंच सुरू राहील.